एकच एक आहे.
ते साहेब, एक वर्षात मी कधी समाजात तुम तुम्हाला माहीत आहे.
ऐका ना, म्हणजे जेव्हा तुम्ही आला ना तेव्हा दुसऱ्यांदाच आला होता.
मग दोनदा झालो तुमच्याकडे.
माझ्याकडे गावचा उसर, अहो थांबा, तुमचं मी शांतपणे ऐकून घेतलं. मी बोललो का मध्ये?
होय.
नाही बोललो. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य जरी आला ना तरी त्याला सन्मानाची वागणूक असते माझ्या कार्यालयामध्ये. तुम्ही जर असं म्हटला की माझ्याकडे लोक बसलेत, माझ्यासाठी तुम्ही सारखेच आहे आणि ते शेवटचा माणूस पण सारखाच आहे, बरोबर आहे ना? माझ्यासाठी कार्यकर्त्यांचं कार्यकर्ता पण सारखाच आहे आणि समाजासाठी येणारा माणूसही सारखाच आहे आणि एखादा सर्वसामान्य येणारा पण माणूस आहे. माझ्याकडे जर सुनावण्या चालू असतील, मिटिंग्स वर असेल आणि तुम्ही जर म्हटला की मला आता यायचं, तसं नाही होणार ना.
नाही, मीटिंग साहेब कोण नव्हती. साहेब, तुम्ही एकटेच होता.
तसं नाही. हे बघा, मला त्या गोष्टीत मा-, माझ्यासाठी त्या गोष्टी फार इम्पॉर्टंट आहेत.
बरं.
आम्ही जे करतो, नाही नाही, पहिल्यांदा माझ्या सत्तावीस वर्षाच्या नोकरीमध्ये मला, अ, अशी वागणूक मिळाली असं म्हणणारा मला भेटतोय.
बरोबर, आतमध्ये कोण नव्हता, फक्त तुमचाच कर्मचारी होता.
तुम्ही जर असं म्हटलं की मी आलो आणि मला दार उघडच पाहिजे, असं नाही होणार.
नाही, दार उघडा नाही साहेब, मी पंधरा मिनिटं बसलो, पण साहेब तुमचे तुमचा एक कर्मचारी होता.
ऐका ना, मी माझं ऐकून घ्या जरा, एक मिनिट, माझं जरा ऐकून घ्या की तुमचं बोलताना मी मध्ये बोललो नाही, मी पुन्हा तिसऱ्यांदा सांगतो.
मी अ,
कारण कसं आहे की आमदार साहेब तर पहिल्यांदाच येतात माझ्याकडे, मी पहिल्यांदा बघतोय, आमची भेट पहिली आहे. रुपेश काय काय कामासाठी येतात, पण ज्या वेळेला कोणी सर्वसामान्य नागरिक येतो, मी खाली उतरताना सुद्धा म्हणतो तुमचं माझ्याकडे काय काम आहे का, मी दोन तासांनी येणार आहे किंवा आज येणारच नाही आहे, नाहीतर मी जायचो आणि त्यांचे कामं राहायचे. असं होत नाही. तुम्ही जर तुमच्या काय वैयक्तिक कामासाठी येत असाल आणि त्या कामाचा माणूस जर नसेल तर you have to wait. असं नाही होणार की रुपेशला पण माहीत आहे की रुपेश.